हां, नमस्कार. मी कमांडो ईश्वर मोरे, 3 जळगाव लोकसभा मतदारसंघातून खासदारकीसाठी उभा आहे. सर्व मतदार बंधू आणि भगिनी, तसेच माजी सैनिक, आजी सैनिक, संपूर्ण OBC वर्ग, संपूर्ण दलित वर्ग, पिछडा वर्ग यांना सगळ्यांना माझी कळकळीची विनंती आहे की या लोकसभा मतदारसंघातून मला मोठ्या मताने निवडून द्या. माझी अनुक्रम नंबर आहे 4 आणि निशाणी आहे CCTV. 13 तारखेला कोणाची वाट न बघता सगळ्यात लवकर जाऊन मतदान करावे अशी मी आग्रहाची विनंती करतो. धन्यवाद.